सद्भक्त माता व अबालवृद्ध आणि त्याचबरोबर जास्त संख्येने उपस्थित असलेले तरुण वर्ग, उपस्थित आपण सर्व, खरं तर आतापर्यंत इतक्या व्यापक स्वरूपात आमचा जन्मदिवस कधीच साजरा झाला नाही, कारण काहीतरी निमित्त लागतं आणि ते आज निमित्त आपण सर्वांनी शोधलं आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून आम्हाला या ठिकाणी बोलावून घेतलं. खरंच सकाळी आम्ही आलो म्हणजे अनेक जणांना प्रश्न पडला असेल, सकाळी महाराज आले म्हणजे कुठे होते, कारण पत्रिकेमध्ये टायमिंग 6:30चा होता. महाराज तरुण, कारण वय झालेलं असलं तरी तरुणांना लाजवेल असं कार्य करणारे कानडे आप्पा असतील, होनमाने आप्पा असतील, सुरेश तात्या असतील, राजाभाऊ तोडकर असतील आणि नवे नवे त्यांच्या ग्रुपमधले सर्वच व्यक्ती यांचं बसल्यापासनं तर कार्यक्रम संपेपर्यंतच नियोजन चालू होतं, काय करायचं काय नाही, काय करायचं काय नाही. त्यांनी बोलता बोलता सांगितलं आप्पांनी मला की महाराज मिरवणूक काढायची होते, पण वाढदिवसाची मिरवणूक आतापर्यंत काय आम्ही पाहिली नव्हती. पण बीडकरांची इच्छा इतकी होती की पावसाने, परंतु आपण मिरवणूक काढताना कार्यक्रमाच्या प्रसंगी म्हणजे सुरुवातीला किंवा शेवटाला करत असतो. सहकार्य आहे, साथ आहे, आपुलकी आहे, एकमेकाबद्दल आदर आहे, प्रेम आहे. या सर्वच गोष्टीतनं या सगळ्या गोष्टी शक्य होतात. सांगण्याचं तात्पर्य एक आहे, आता मगाशी बोलताना पत्रकार म्हटले की या ठिकाणी आल्यानंतर आम्ही मोठा का छोटा हे लक्षात येत नाही, हे असं ठिकाण आहे. तसं आम्हाला पण या ठिकाणी बसल्यानंतर कोण मोठा कोण छोटा आम्हाला ते पण लक्षात येत नाही. आमच्यासाठी जो भक्त तो सगळ्यासारखाच सेम आहे, कारण भक्ती करणारा श्रेष्ठ आहे, सेवा करणारा श्रेष्ठ आहे असं शास्त्रामध्ये सांगितलं.
नवे नवे ज्यावेळी माणूस मृत्युमुखी पडतो आणि त्याचा शेवट होताना त्याच्या सगळ्या गोष्टीचा पाढा वाचला जातो, त्यावेळी त्याने केलेल्या कर्माचा गोष्टीवर त्याला पुढचा जन्म द्यायचा की मोक्ष प्राप्ती द्यायची हे सांगितलं जातं. तसं आपलं सुद्धा आहे. आपलं काय आहे, जो भक्त मठामध्ये येतो, नागनाथाची सेवा करतो, तो आमच्यासाठी अत्यंत जवळचा आहे. आमचे ओंकार स्वामीचे एक सहकारी आहेत, त्यांनी आम्हाला प्रत्येक वेळी फोन केला. काल रात्री सुद्धा फोन केला होता, 10:30-11 वाजले. त्यांनी फोन केला, महाराज कुठे आहात, आराम चालू आहे का काय आहे? स्वामी बोला, आम्ही प्रवासामध्ये आहे. त्यांनी सांगितलं, महाराज मी ज्यावेळी फोन करतो त्यावेळी तुम्ही प्रवास करता, आराम कधी करता? म्हणलं स्वामी नागनाथ महाराजांचा आशीर्वाद इतका आहे, थोडा जरी आराम केला आणि शिष्यांना भेटलं की सगळा थकवा निघून जातो. खरंच सर्व शिष्य मंडळीचा उत्साह इतका असतो, प्रवास केलेला असू द्या, जागरण झालेला असू द्या, नवे नवे काही जरी झालेला असू द्या, पण एकदा जर भक्तांचा उत्साह असलेला चेहरा जर पाहिला की आमचा सुद्धा थकवा निघून जातो. ही खरंच नागनाथ महाराजांनी तुम्हाला आम्हाला दिलेला एक आशीर्वाद आहे. आणि दुसरं एक सांगायचं म्हणजे नागनाथ महाराजांच्या आशीर्वादानं कार्य तर चालूच आहे, प्रत्येक गोष्ट जितकं शक्य होईल तितकं शक्य करण्याचा प्रयत्न आहे. तरीही कधी कधी एखाद्या व्यक्तीला, आता मगाशी तात्यांनी म्हटले, कुठे गेले तात्या? तात्यांनी म्हटले महाराज शांत आहेत. आता ओंकार स्वामीला जर विचारलं तर ओंकार स्वामी म्हणतील महाराज शांत कस काय आहेत? दुसऱ्यांदा हात उगारून सांगते आणि तिसऱ्या वेळेस काय करते, फटका देऊन सांगते. तसं आम्हाला पण सगळं करावं लागतं. आम्ही कधी कोणाला मारलं नाही बरं का, पण आता आणि असं शिष्य सुद्धा नाहीत की त्यांनी तिथपर्यंत जातील, कारण सगळेजण समजून घेतात आणि त्या पद्धतीने आपलं आचरण करतात. आणखी एक दुसरी गोष्ट म्हणजे वाढदिवसाच्या निमित्तानं, जन्मदिनाच्या निमित्तानं सकाळपासून अनेक व्यक्तींनी फोन केले, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भेट घेतली आणि या ठिकाणी उपस्थित राहून सर्वजणांनी शुभेच्छा दिल्या. अनेक सुवासिनी औक्षण करण्यासाठी दिवे आणले. अनेक व्यक्तींनी येन केन रूपाने फुलापासून माळापर्यंत, हारापासून शेल्यापर्यंत प्रत्येकाला जे काही शक्य झालं त्या पद्धतीनं शुभेच्छा दिल्या. सर्वांच्या शुभेच्छांचा स्वीकार आणि नागनाथ महाराज आपणा सर्वांना असंच नागनाथ महाराजांची सेवा करण्याची संधी देवो आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यानं, साथीनं असंच नागनाथ महाराजांच्या या मठाचा जीर्णोद्धार करण्यासाठीचा एक आशीर्वाद नागनाथ महाराजांनी आम्हाला द्यावा आणि आमच्या हातून ते घडवून घ्यावा. आणखी एक गोष्ट सांगायची म्हणजे सामाजिक कार्य करत असताना आप्पा असतील, नवे नवे प्रत्येक क्षेत्रातील व्यक्ती असतील, अनेक व्यक्तींना वाटतं की महाराजांनी आमचं नाव घ्यावं, परंतु सुरुवातीलाच आम्ही सांगितलं की एखादा संघटनेचा व्यक्ती असो किंवा सामान्य भक्त असो, प्रत्येक व्यक्ती आमच्यासाठी समान आहे. त्यामुळे मी प्रत्येक कार्यक्रमामध्ये नाव घेताना थोडे कमी नावं घेतो. अनेक वेळा सुद्धा आम्हाला अनेक व्यक्ती सांगितले की महाराज तुम्ही प्रवचन करताना किंवा एखाद्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आशीर्वाद करताना अनेक व्यक्तींचं नाव टाळतात, परंतु त्याचा एकच कारण आहे, नाव घेतल्यानंतर तो व्यक्ती लक्षात येतो, परंतु त्या व्यक्तीचं कार्य लक्षात घेतलं तर त्या व्यक्तीनं केलेल्या कार्यामुळे तो व्यक्ती कायम लक्षात राहतो. त्यामुळं नाव घेण्यापेक्षा आपण मठासाठी, समाजासाठी, नवे नवे समाज कल्याणासाठी, मानव कल्याणासाठी आपण जितकं काही कार्य करता येईल ते करण्याचा आपण प्रयत्न करावा. या कार्यामध्ये ज्या पद्धतीने आपण सर्वांनी शुभेच्छा दिल्या, सर्वांनी भरभरून आपुलकी दाखवली, अशीच आपुलकी, प्रेम, सर्वांचं सहकार्य दयाघन पार्वती परमेश्वरानं, सद्गुरू नागनाथ महाराजांनी ही अतूट अशी नातं आपल्यामध्ये निर्माण केलं, ते असंच कायम ठेवावं. नागनाथ महाराजांनी तुम्हाला सर्वांनाच उदंड आयुष्य, आरोग्य द्यावं, त्याचबरोबर आपल्या सर्वांकडनं अविरतपणे सत्कार्य घडून घ्यावं असं अभिष्ट चिंतन करतो. आणि या जन्मदिनाच्या निमित्तानं आपण सर्वांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या त्याबद्दल आपल्या सर्वांचं नागनाथ महाराजांना स्मरण करून मनपूर्वक आभार मानतो आणि केलेली वाक्पुष्प सेवा सद्गुरू नागनाथ महाराज यांच्या चरणी समर्पित करतो. ओम शांती शांती शांती.
गुरु महाराजांनी आपल्या सर्वांना.